आता नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि त्याच्यामध्ये साबुदाण्याची खिचडी किंवा बनवतोच, तर मी आज तेच साबुदाणे मस्त क्रिस्पी असे वडे कसे बनवायचे त्याची रेसिपी बनवत आहे. त्यासाठी मी इथे ह्या वाटीच्या मापाने एक वाटी साबुदाणे रात्रीच भिजून ठेवलेले, भिजत घातलेले होते आणि ते आता छान असे फुलले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. तर हे करायच्या आधी साबुदाण्यांसोबत खायला लागणारी कोशिंबीर बनवून घेते. त्याच्यासाठी मी ते एक काकडी छान अशी बारीक किसून घेतलेली आहे. त्यातलं पाणी काढलेलं नाहीये काकडीतला, तसंच ठेवलं आहे कारण आपल्याला ओलसरच ती कोशिंबीर पाहिजे. आणि इथे मी या खलबत्त्यामध्ये दोन मिरच्या, तिखट आणि थोडासा आल्याचा तुकडं टेचून घेते आणि त्याच्यात थोडंसं जिरं टाकते, पाव चमच इतकं जिरं टाकतेय. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला टेचून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी इथे तीन चमच दही टाकली आहे. तसं इथे आपण कुटून घेतलेला ठेचा टाक टाकून घेऊया. त्याच्यामध्ये सेंधा नमक टाकूया चवीनुसार. छान बाइंडिंग येण्यासाठी ते दाण्यांचा कूट घेतलेला आहे, तो मी एक ते दोन चमच इतकं टाकून घेते. आणि हे सगळं असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे बारीक, ती टाकून घेऊया. आणि असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि वड्यांसोबत, साबुदाण्यांच्या वड्यांसोबत खायला कोशिंबीर तयार आहे. तर आता आपण साबुदाण्याच्या वड्यांमध्ये टाकण्यासाठी पण आपण इथे दोन मिरची, थोडासा अद्रकचा तुकडा आणि पाव चमच इतकं जिरं, थोडंसं जिरं असं टाकून यांना पण आपण कुटून घेऊया. एक कुटलेला मिरची, आळ्याचं आणि जिऱ्याचं ठेचा आपण याच्यात टाकून घेऊया. लगेचच याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण टाकून घेऊ. बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. चवीपुरता आपण सेंधा नमक टाकून घेतोय. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो मी टाकून घेतेय. जवळजवळ अर्धी वाटी इतकं मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि इथे जे बॉईल केलेले दोन बटाटे आहेत ते आपण टाकून घेणार आहोत.
आणि याला आपल्याला जास्त असं घट्ट असं मळून नाही घ्यायचं, तर सगळं असं हळूहळू असं अलगद असं सगळं मिक्स करायचं आहे. म्हणजे वडे करताना आपले साबुदाणे पण अख्खे दिसले पाहिजेत आणि छान असे क्रिस्पी पण झाले पाहिजेत. तर हा बटाटा आणि हे साबुदाणे सगळे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. पण असे सगळं हे छान करून मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि याचे आपण आपल्याला पाहिजे त्या आकाराचे वडे बनवून घ्यायचे. जसे आपण लाडू बांधतो त्या पद्धतीने असे करून घ्यायचे. आणि जेव्हा आपल्याला वाटेल की हा आता व्यवस्थित हा लाडू बनला आहे, तेव्हा आपण हाताने त्याला असा पाहिजे तसा करून घ्यायचा. या आकाराचे असे बनवून घ्यायचे, म्हणजे साबुदाणे पण अख्खेच राहतात आणि मस्त असे आपले क्रिस्पी साबुदाणे वडे बनतात. Manisha recipe YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यांच्या आधी भेटेल. आणि जर आवडली तर लाईक करा. या असे मी सगळे वडे बनवून घेत आणि बनवून झालेले आहेत वडे आपले. तर आता हे थोडासा बॅटर राहिलेला आहे, याच्यात मी अर्धा चमच भरीत का कॉर्नफ्लॉवर टाकतेय, कारण उपवासाला कॉर्नफ्लॉवर खात नाही. मग तुम्ही उपवासाचे काढ जेव्हा तुम्ही उपवास नसेल तेव्हा हे कॉर्नफ्लॉवर टाकून तुम्ही हे असे बनवू शकता, एकदम मस्त. यांना पण तसेच आपण असेच हाताने छान बाइंडिंग पण येते हाता याला, छान असे लाडू सारखे वळून असे हे मी जरा साईडला ठेवते. इथे तेल पण छान गरम झाला आहे. आपण थोडासा एक साबुदाणा टाकून बघूया. हा बघा, तर इथे आपण वडे आपले तयार झालेले ते हळूहळू सोडूया.
सावकाश सोडायचे आहे. तेल छान गरम झालंय आणि आता तेल छान गरम झाल्यानंतर तुम्ही गॅस मीडियम ठेवू शकता. आधी सुरुवातीला छान असा तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि लगेच पलटी करायचे नाहीयेत, एका बाजूला छान असे होऊन द्यायचे आहेत. या बुडबुड्या कमी झाल्या का समजतं की एका साईडला व्यवस्थित झालंय. आता आपण एका साईडला इथल्या बुडबुड्या सगळ्या कमी झाल्या आहेत, तर आता यांना व्यवस्थित असे पलटून घेऊया. बघू शकता अजिबात तेलामध्ये पण हे फुटले नाहीयेत. आणि या साईडला पण व्यवस्थित होऊन द्यायचा. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची, स्लो गॅसवर वडे तळायचे नाहीत, नाहीतर त्यात तेल शोषला जातो आणि जास्त अशा तेलकट होतात. फास्ट ते मीडियम असंच याच्यावरच तळायचे आहेत वडे. बघू शकता एकदम मस्त असे प्लेटमध्ये टिश्यू ठेवलेला आहे, त्यात आपण हे वडे काढून घेऊया. यांच्यातला तेल पूर्ण आवाज ऐकू शकता तुम्ही, किती छान असे क्रिस्पी झालेत ते. पूर्ण तेल काढून घ्यायचं आणि निथळून घ्यायचं आणि ह्या टिश्यू पेपरवर ठेवूया. त्याच पद्धतीने आपण बाकीचे वडे पण तळून घेऊया. यांना पण आपण पलटी करून घेऊया, एका साईडनं झालेत तर. आणि दुसऱ्या साईडनं पण त्यांना व्यवस्थित होऊन द्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता रंग पण छान आलेला आहे. आता आपण यांना काढून घेऊया. यांचं काढताना असं पूर्ण तेल निथळून द्यायचं आणि मग त्यांना काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेते. इथे तयार आहेत आपले साबुदाण्याचे वडे आणि मस्त काकडीची कोशिंबीर वड्यांसोबत खायला. तर मी तुम्हाला तोडून पण मी आधी बनवले ते पण आवाज ऐकू शकता किती क्रिस्पी बनले आहेत. हे बघा एकदम मस्त आतपर्यंत मस्त व्यवस्थित एकदम झालेले आहेत क्रिस्पी. आणि मी कॉर्नफ्लॉवर टाकलेले ते वडे पण दाखवते, ते तर याच्यापेक्षा डबलनी क्रिस्पी झालेले आहेत आणि एकदम सुंदर झालेले आहेत. हे बघा तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. याच्यात थोडीशी साखर टाकायची आहे खाताना, किंवा आधी टाकली तरी चालेल. आणि छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि मस्त आपली गोड आंबट अशी कोशिंबीर आणि साबुदाणे वडे रेडी आहे. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.